तर बघा, 3.5 मुहूर्तांतला एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. 2025 30 तारखेला अक्षय तृतीया आलेली आहे. तर अक्षय तृतीयाला कोणते उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणत्या वस्तूंची खरेदी करावी, कोणत्या वस्तूंची खरेदी करू नये, अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणती कार्य करावी, कोणतं दानधर्म करावं, संपूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, ज्यामुळे बघा अक्षय तृतीयाच्या दिवशी असे कार्य केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येते. या सगळ्या गोष्टींची माहिती आज मी देणार आहे. बघा, सण आणि उत्सव हे हिंदू धर्मात साजरे केले जातात. यावेळेस जप, हवन, मंत्र, पूजा, दानधर्म केल्याने अक्षय म्हणजे ते कधी संपत नाही, त्याला अक्षय तृतीया म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती असते, नरनारायण जयंती असते, परशुराम जयंती असते. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी केलेलं कार्य कधी व्यर्थ जात नाही. दान करण्याचा हा खूप शुभ दिवस आहे. अक्षय तृतीयेला जैन धर्माला महत्त्व आहे. जैन धर्मातसुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं. बघा, जैन धर्मामध्ये अक्षय तृतीयेचं पूजन करतात. या सणाच्या दिवशी दानाला जास्त महत्त्व आहे. दान करणं जास्त श्रेष्ठ मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी कधी अक्षय कधी न संपणारा हा दिवस आहे. या दिवशी जे दान केलेलं क्षयाला जात नाही, जे कर्म केले जाते ते अक्षय म्हणजे कधी त्याचा नाश होत नाही. दान केल्याने जे कर्म केलं जातं त्याचं पुण्यफळ मिळत असतं. पूर्वी केलेले जे काही पाप असतात ते दूर होतात. दानाचे अनेक प्रकार आहेत. आर्थिक दान करू शकता. बघा, एखाद्या मंदिरातसुद्धा तुम्ही दान करू शकता. एखाद्या गरिबालासुद्धा तुम्ही पैशांची मदत करू शकता. ज्याला खूप पैशांची गरज आहे, ज्याच्याकडे आर्थिक दान कमी आहे, त्याला तुम्ही दानाची म्हणजे पैशांची मदत करायची आहे. दुसरं आहे मनाचं दान. बघा, कुळदेवतेचं जप दिवसभर मंत्रजप करावा, ज्याने कुळदेवता प्रसन्न होते आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असतो. दिवसभर जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही मंत्रजप करायचं आहे, आपल्या कुलदेवतेची प्रार्थना करायचं आहे आणि तिचा नामजप करायचा आहे. तिसरं आहे बघा, उदयकुंभ दान करा, म्हणजे मातीचा माठ दान करावा. आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळते आणि आपला पितृदोष कमी होतो, दूर होतो. बघा, गरमीचे दिवस आहेत, गरिबाला पाण्याचा माठ दान करा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. एखाद्याला तुम्ही पाणी देऊ शकता किंवा पाणी भरून माठही देऊ शकता. गरमीचे दिवस आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोक गरमीने मरता आहेत, त्याच्यामुळे तुम्ही हे पिण्याच्या पाण्याची अशी सोय करा की त्याचं पाण्याने त्याला आनंद भेटेल. तर बघा, या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी मांसाहार करायचा नाही आहे. अक्षय तृतीयेला बघा माता लक्ष्मीचं पूजन करावं, विष्णुदेवांचं पूजन करावं. नेहमी दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करावा, दुसऱ्यांचं भलं करा, म्हणजे आपलंही चांगलं होईल.
बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी असे काही उपाय केले जातात की त्यामुळे आपल्या जीवनात आनंद येतो, आपल्या घरात सुखसमृद्धी येते आणि आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास राहतो, आपल्या घरात अखंड माता लक्ष्मीची कृपा होते. बघा, त्या दिवशी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करायची आहे, हवन करायचं आहे, मंत्र बोलायचे आहे, ते सुद्धा केलेलं जे कार्य आहे त्याचं अक्षय म्हणजे पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. पिवळ्या कवड्यांची तुम्हाला सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमच्याकडे ज्या माता लक्ष्मीला ज्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत त्या वस्तू तुम्हाला पूजेच्या वेळेस ठेवायच्या आहेत. एखादं तुम्ही चांदीचं नाणंही ठेवू शकता, लवंग, वेलची या वस्तू ठेवायच्या आहेत. तुम्ही अशा काही गोष्टी आहेत की त्या आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या आरोग्यासाठी, सुखशांतीसाठी हे उपाय केले जातात आणि आपण जी सेवा हे उपाय करत असतो त्याचा अक्षयकाळ आपल्याला मिळत असतं. बघा, तुम्ही अशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, तिची प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात अखंड तुझा वास असू दे, तुझी कृपादृष्टी आमच्यावर असू दे आणि आमच्या घरात सुख शांती राहू दे. तर बघा, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आज मी दिलेली आहे आणि अशा काही गोष्टी आहेत की त्या सेवा केल्याने आपल्याला त्याचे फलप्राप्ती मिळत असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.